केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते सायकल दिंडीचा पंढरपुरात शुभारंभ करण्यात आलाय. 22 जूनला पंढरपुरात झालेल्या 4000 सायकलस्वारांची दिंडी निघाली आहे. राज्याच्या 80 शहरातून निघालेली सायकल दिंडी पंढरपुरात विसावली आहे. सायकल दिंडीने वारकरी परंपरेप्रमाणे नगर प्रदक्षिणा केल्या. पंढरपुरात वारी अगोदरच आषाढी वारीचं वातावरण निर्माण झालंय.
महाराष्ट्रातून आषाढीसाठी अनेक दिंड्या पंढरपूरकडे येत आहेत. अशातच महाराष्ट्रातील 80 शहरातून 4000 सायकल्सची दिंडी पंढरपुरात येऊन पोहोचली आहे. पंढरपुरात आज सायकल संमेलन होत आहे. या निमित्ताने सायकल स्वारांनी वारकरी परंपरेप्रमाणे सायकलवरून नगर प्रदक्षिणा केली. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सायकल दिंडीचे उद्घाटन करून दिंडीत सहभाग घेतला. फिट इंडिया या राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत या दिंडीमध्ये सायकलसारख्या व्यायामाचे महत्त्व पटवून देण्यात आले. राज्यातील कानाकोपऱ्यातून आलेल्या सायकलस्वारांमुळे आज पंढरी नगरी वेगळ्याच आध्यात्मिक वातावरणात सामावून गेलेली पाहायला मिळाली. यावेळी पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, मुख्याधिकारी महेश रोकडे आदी उपस्थित होते.